कृती क्रमांक पाचमध्ये वीसपैकी वीस गुण घ्यायचे आहेत का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी मराठी विषयाच्या कृती क्रमांक पाच या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आता कृती क्रमांक पाच कशाशी संबंधित आहे माहिती आहे आपल्याला, व्याकरण आणि निबंध लेखन. आणि या कृतीवरती वीस मार्काचे गुण असतात, म्हणून वीसपैकी वीस मार्क जर तुम्हाला मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल, कारण नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळवायचे असतील तर तुम्हाला ही कृती दुर्लक्षित करून चालणार नाही. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त व्याकरणाचाच विचार करणार आहोत, कारण निबंध लेखनावरती स्पेशल आपल्याला वेगळा विचार करावा लागेल. आज फक्त व्याकरणाचा विचार करूयात, कारण कृती पाचमध्ये अ हा व्याकरणाशी संबंधित दहा मार्क असलेला प्रश्न आहे आणि कृती पाचमधला आ हा जो दुसरा उपप्रश्न आहे तो निबंध लेखनाचा आहे, तोही दहा मार्काचा आहे. असे पूर्ण मिळून ही कृती वीस मार्काची आहे. आणि इथं नव्वद टक्के मुलं या प्रश्नामध्ये चुका करतात आणि हातचे मार्क घालवतात. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. तर व्याकरणाचा विचार केला तर व्याकरणामध्ये कोणते व्याकरण असते, कोणते प्रश्न त्यामध्ये विचारले जातात, कसे प्रश्न विचारले जातात, मग त्याचा अभ्यास कसा करायला हवा आणि जे आपले पेपर चेक करतात त्या परीक्षकांकडून त्या प्रश्नांचे पूर्ण गुण कसे मिळवायचे, असे अनेक प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत आणि यामध्ये आपण काय चुका करतो ना हे पण मी ह्या ठिकाणी क्लिअर करेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न हा निबंध विषयाचा घेणार आहे, त्याच्यात हे सगळ्या प्रकारच्या निबंधाची चर्चा करूयात. तर मित्रांनो, पंच्याण्णव टक्के जवळपास विद्यार्थी ह्या प्रश्नामध्ये मोठ्या चुका करतात. एकतर व्यवस्थित तयारी करून जात नाहीत ह्या प्रश्नाची, पैकीच्या पैकी मार्क मिळून देतात आणि मग तुमचे नव्वदपेक्षा जास्त मार्क जातात. इथं जर चुकलं इथं मार्क गेले तर तुमचे मार्क जाणारच आहे, कारण व्याकरणातला प्रश्नाचं उत्तर चुकलं की पूर्ण मार्क जातात तुमचे, मग तुम्ही नव्वदच्या पुढं मार्क मिळू शकणार नाही. इथं मार्क मिळाले तर बाकीच्या सगळ्या ह्याच्यातले मार्क तुम्ही मिळवू शकता. म्हणून मराठीत नव्वदपेक्षा जास्त मार्क मिळवायला व्याकरणाचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे.
आपण त्याची व्यवस्थित तयारी करायला हवी, विद्यार्थी करत नाहीत. अभ्यासाचं नियोजन करून जायला हवं, म्हणजे कोणते व्याकरण आहे, त्याच्यात कसे प्रश्न आहेत, कोणते प्रश्न आहेत, हे जर तुम्ही त्याचं तयारी करून गेलात, नियोजन करून गेलात तर सोडवायला सोपं जाईल. परंतु आपण फारसे काय अभ्यास करत नाही, व्यवस्थित तयारी करत नाही, नियोजन करत नाहीत आणि डायरेक्ट परीक्षेला जातो आणि कोणता तरी एखादा पर्याय लिहून टाकतो. त्यामुळं नव्वदच्या पुढं जायला आपल्याला प्रॉब्लेम येतो. म्हणून सर्वांनी आजचा व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. वा आत्तापर्यंत झालेल्या सर्व ऑक्टोबर दोन हजार एकवीसपासूनच्या सर्व प्रश्नपत्रिका पाहिल्या, त्यामध्ये कोणकोणतं व्याकरण आलं हे मी पाहिलेलं आहे, किती गुणांना त्या व्याकरणाच्या पार्टवरती प्रश्न विचारले हे सगळं पाहिलं तर सेम सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिसून आलं. वाक्य रूपांतरावर दोन मार्क, समासावर दोन मार्क, प्रयोगावरती दोन मार्क, अलंकाराचे दोन मार्क आणि वाक्प्रचाराचे दोन मार्क, असे एकूण तुमचे दहा मार्क ह्या पाच व्याकरणाच्या प्रकारांवरती आहेत. मग तुम्ही फक्त ह्या पाच प्रकारांचाच अभ्यास करायला हवा. दोन मार्काचे प्रश्न आहेत तर दोन कोणत्या आणि कशा प्रकारचे प्रश्न आहेत हेही आपल्याला अभ्यासावं लागेल. तर एका एका घटकाचा आपण विचार करूयात. वाक्य रूपांतर हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये दोन मार्कासाठी वेगवेगळे प्रश्न असतात. एक डायरेक्ट असा प्रश्न दिला जातो आणि कंसात सांगतात की प्रश्नार्थक वाक्य ह्या दिलेल्या वाक्याचं कोणतं असेल ते खालील पर्यायामधून ओळखा. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य देतील आणि समोर तुम्हाला कंसामध्ये एक सूचना असेल ते वाक्य ओळखायचं. म्हणजे पहिला प्रश्न वाक्य रूपांतरामध्ये वाक्य ओळखण्याचाच आहे. पर्याय असतील तुम्हाला, ते एक मदत होणारच आहे पर्यायाची. मग त्यासाठी फक्त कोणत्याही वाक्य त्याच्यातलं निवडून लिहू नका, व्यवस्थित वाक्य ओळखायचं आहे हे तुम्ही शिकून घ्या आधी. आणि एक मार्क हा परत एखादं वाक्य देऊन त्याचं होकारार्थी किंवा नकारार्थी किंवा कुठलं तरी वाक्य बनवायला सांगतील, तर असा एक प्रश्न ह्या ठिकाणी विचारला जातो. मग कोणतंही वाक्य देतील आणि त्याच्यासमोर वाक्याचा प्रकार सांगतील, त्या प्रकारचं वाक्य ते बनवावं लागेल. असे दोन वाक्याचे प्रश्न वाक्य रूपांतरामध्ये येतात. एक ओळखायला येतं आणि एक वाक्य तयार करायला लावतात. मग याची तयारी तुम्हाला करावी लागेल. त्यानंतर समासाचे प्रश्न पाहिले मी, तर समासामध्ये एक शब्द दिला जातो आणि ह्या सामासिक शब्दातील समास ओळखा, म्हणजे इथेही ओळखण्यावरतीच प्रश्न आहे. शब्द देऊन कोणता समास यामध्ये असेल तो तुम्हाला सांगायचा आहे. मग समास तुमचे माहिती असले पाहिजे, पाठ असले पाहिजे, शब्दांनुसार ते ओळखता येत असले पाहिजे, याला एक मार्क आहे. आणि दुसरा प्रश्न हा समासावरती असतो की दिलेल्या शब्दामध्ये समासाचे नाव सांगायचे.
एक समास ओळखायला लागतात आणि एक समासाचे नाव सांगा असा प्रश्न असतो शब्दांनुसार. तर असे प्रश्न तुम्हाला तयार करावे लागतील, तसा अभ्यास करून जावा लागेल. बाकी वेगळे प्रश्नच नाही आहे त्याच्यावरती, काही तुम्हाला व्याख्या सांगायची नाही, काही नाही. तिसरा प्रकार प्रयोगांचा आहे, यालाही दोन मार्क आहेत. तर इथं प्रश्न कसे असतात, एक वाक्य दिलं असतं त्याच्यावरून प्रयोग ओळखायचा आहे. कुठलेही वाक्य देतील आणि त्याच्यासमोर वाक्यला प्रयोग ओळखा असं म्हणतात. मग आपल्याकडे असलेले तीन प्रकारचे प्रयोग ह्या ठिकाणी आहेत. तीनपैकी कोणता प्रयोग असेल तो ओळखायचा आहे. त्यानंतर प्रयोगावरती दुसरा प्रश्न असतो, दिलेल्या वाक्यातला किंवा पर्यायांमधून भावे प्रयोग ओळखा किंवा कर्मणी प्रयोग ओळखा. म्हणजे थोडासा ओळखण्याचाच भाग आहे, परंतु दिलेल्या वाक्यातून ओळखावं लागतं आहे आणि आधी वाक्यात कोणता आला आहे ते ओळखायला लागतं. म्हणजे दोन वेगळ्या पद्धती आहेत, दोन वेगळे प्रश्न तयार होतात आणि हे दोनही प्रश्न दरवर्षी असेच विचारले गेलेले आहेत, फक्त वाक्य बदलतील. ते सांगेल तुम्हाला वाक्य कोणती करायची आहेत. त्यानंतर अलंकारावरती प्रश्न पण दोन मार्काचे आहेत. तर अलंकाराचे प्रश्न कसे, तुम्हाला कवितेच्या पंक्ती दिल्या जातील, त्याच्यामध्ये अलंकार ओळखा किंवा एखादं वाक्य दिलं जाईल त्याच्यातला अलंकार ओळखा. तुम्हाला ते माहिती असेल तर सहज ओळखता येतील, त्याची तयारी करून जावी लागेल. इथंही प्रश्न ओळखण्याचा दिलेला असतो. यानंतर दुसरा प्रश्न एक मार्कासाठी जो आहे तो वाक्यातलं उपमान ओळखा किंवा वाक्यातला उपमेय ओळखा, अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. मग उपमेय आणि उपमान तुम्हाला ओळखता येत असायला हवं. बस याची जर तयारी करून गेलात तर तुम्हाला हा प्रश्न आणि याची उत्तरं ओळखायला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. यानंतर शेवटचा याच्यात असतो वाक्प्रचार. हा देखील दोन मार्काला आहे. एक वाक्प्रचार देतात आणि वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायला सांगतात. मी याला पर्याय दिलेले असतील तर पर्यायामधून त्याचा अर्थ ओळखायचा आहे. तर इथं वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ ओळखणे असाच प्रश्न आपल्याला पाहायला मिळाला एक मार्कासाठी. त्यानंतर दुसरा प्रश्न ह्या वाक्प्रचारांवरती असतो की दिलेल्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करायचा, तो वाक्प्रचार आपल्याला वाक्यात वापरायचा आहे. तर असेच प्रश्न आत्तापर्यंत बोर्डाला विचारले गेले, यापेक्षा वेगळे नाही.
यावरून आपल्या लक्षात आलं असेल की इथं प्रत्येक प्रकार ओळखायला आणि त्याचा वापर करायला असे प्रश्न विचारले जात आहेत आणि हे पाच टाईपचे व्याकरणाचे प्रकार आहेत. मग व्याकरण कोणतं येतं? हे पाच टाईपचं. प्रश्न कसे येतात आत्ता आपण पाहिले. ते विचारलेले प्रश्न सोडवायचे असतील तर अभ्यास कसा करायचा ह्या वाक्य किंवा हे प्रश्न विचारले जातात या पद्धतीने. आणि मग आपण ज्या चुका करत होतो ह्या प्रश्नातल्या ह्या चुका आपल्या कमी होतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ मला वाटतं आहे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आला असेल आणि तुम्हाला आवडले असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि उपयोग वाटला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. तसेच नवीन येणारे आपले व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील, कारण बोर्डच्या परीक्षेपर्यंत आपण अशा पद्धतीने सर्व विषयांच्या बाबतीत तयारी करत असतो आणि शॉर्टकट अभ्यासाच्या ट्रिक ह्यामध्ये आपण देतोय तुम्हाला, त्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण कुठला प्रश्न अभ्यासणार आहोत. आत्ताच आपण पाहिलं निबंध लेखनाचा, कारण त्यालाही दहा मार्क आहेत. मग तुम्ही कशाही पद्धतीने लिहून चालणार नाही, कोणता निबंध निवडायचा आणि तो कसा मांडायचा हेही आपल्याला समजून घ्यावं लागेल. तर नेक्स्ट व्हिडिओवरती त्याच्यावर चर्चा करूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ.